गोंडूदा, आपण आज श्री महालक्ष्मी चरणी आरती केलेली आहे, देवीकडे काय मागणं मागितलं आहे?
आज शाहू ग्रुपच्या सर्व सदस्यांनी व अध्यक्षांनी आरतीचा मान आज दिला. प्रथमतः मी शाहू ग्रुपच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांच्या सदस्यांचं मनापासून आभार मान आभार मानतो की त्यांनी मला जे आरतीचा मान दिला त्याबद्दल. आज आम्ही महालक्ष्मी चरणी एवढंच मागणं केलं आहे की येणाऱ्या विधानसभेला आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांना परत एकदा सहाव्यांदा सर्व सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी देवो, एवढीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना केली आहे.
आतापर्यंत आपण कोणकोणत्या ठिकाणी आरती केलेली आहे?
आत्ता आज शाहू ग्रुपच्या ठिकाणी मी आरतीचा मान आज मिळाला. त्यानंतर आता मी लाखेनगरमध्ये आरतीसाठी किंवा उद्घाटनासाठी त्यांच्यात चाललेलो आहे आणि याच्यानंतर मी तिथं जाणार आहे.